दुकानदाराने फुकटमध्ये याला मोबाईल दिलाय आणि इनी बळकावलाय तो, तनुनी बळकावला साईचा फोन. पाय ती कुठं कुठं पळायला लागली वावरा शिवरात. तनू दे लवकर.
पळाली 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 पळाली. दे ग, दे ग, दे ग, दे ग.
त्या बाय ती पळाली तिकडं तिच्या मम्मीकडं. हा केव्हाच रडतो एकटंय ना सकाळपासून. याने ह्या दुकानात फिरव, त्या दुकानात फिरव, तीन दुकानं फिरवले तेव्हा याला मोबाईल दिलाय बरं का. फुकटमध्ये दिलाय याला फोन. त्या मोबाईलसाठी सकाळचा रडत होता. त्याचा मोबाईल आहे ना तनुनी घेतला.
तनु काय का?
हे नको, मार मार नको करू. देईल ना, मार मार नको करू माऊली.
दे ना. का घेतला ग? हे का घेतला दा? तो लहान आहे ना, हे दे ना बाई.
दे फोन.
तरी पण दे ना, काही असो. त्याच खेळायचं, दे लवकर.
खुरप पाहिलं ना खुरप.
काप ग, काप गाईला धर लवकर.
डोकं पडेल डोकं.
ये रे, ये रे, ये रे.
डोकं पडेल डोकं दे.
हे भारी फोन आहे रे.
अरे तुला बी आणू, तुला आणू फोन, तुला बी आणू फोन.
दे का?
ती पाहिली का, ती पाहिली का?
त्याचा देऊन टाक, त्याचा देऊन टाक ना.
दे दे दे.
ओढू नको माऊली, माऊली ओढू नको.
ते नको हिसकू. ती बरोबर दिली बॉडीने.
फोन देत नाही तुला सरांचा फोन आणतो, शाळेत तयारी कर चल.
तुला सर मरा दे मग.
जाऊ दे कशा
हा तुला देतो फोन, थांब.
तुला द्यायचं हा तो.
दुकानात गेलो का परत आणू तुला फोन आपण.
उठ, शाळेची तयारी कर, उठ चल.
पिंक कलरचा आणू, पिंक कलरचा आणू. हा नाही, तो कलर आवडीचा पिंक कलर आणू आपण.
दुसरा कलर आणू आपण, दुसरा आणू तुला.
हा देऊन टाका, असं नाही करू, लहानले पोर आहे.
मग मला म्हणायचं ना तुला घेतला असता एक.
हम्म?
अरे रे रे रे, पोपट बनवला तनुचा पोपट बनवला मामी, तो नकली फोन आहे.
हा हा पण मग तो त्याने लय गागाट केला, आयफोनच पाहिजे म्हणे.
हा का आयफोन?
तीन दुकानं फिरवले साईने मला.
मग कुठे घेतलं का आता? मारामारी झाली.
ऐ मारमारी ना करू, मारमारी नाही करायची.
थांब रे, दाखव, राहू दे बस, दाखव तिला.
तिला दाखव फोन थोडा वेळ.
पळाला.
पाय आता हा साई हाय लय बामटाय, अजिबात देणार नाही त्याची वस्तू कोणाला. ओढू नको, मारामारी ना करू. ते बा तनू लागली रडायला. तो नकली फोन आहे, डमी पीस दिलाय दुकानदाराने.
तनू, तुला ते काळा देते camera.
SS mobile Shopping मधून त्यांनी दिला होता हा पीस, फुकटमध्ये दिला याला.
मामाने घेऊन दिला बर का? फुकट मध्ये दिला.
हा.
यो बाबो, मज्जा झाली ना काय मग साईची. इकडेच बस, पोरं मारतील, इकडेच बस.
म्हणून बघत होता का गाडीमध्ये एवढा?
अरे त्यांनी तीन दुकानं फिरवले.
काय पडला होता गाडीमध्ये, उठतच नव्हता, मी
अगं बर का,
हा
उचलून आणलं.
तीन दुकानं फिरवले, एवढा वैताग आणला यांनी, काय सांगू तुला.
हा, लय वामटाय तो, लय हट्ट करीतो दिवस पाहिजे.
हा तेच ना, तेव्हा पळाला तिकडं आता पाय कसा तुरु तुरु.
त्या मोबाईल साठी झाले कसा बेशीच झाले आणि बघत होता गाडीमध्ये तो सावड्या.
सावड्या.
मी उचलून आणलं म्हणले याला काय बायको झाला.
तर आता फायनली तनू रडते या ठिकाणी. तनूला सुद्धा एक डमी पीस घेऊन द्यावा लागणार आहे.
दुसरा दे तुला, दुसरा तुला दे.
बरं आता जेवण करू आणि परत जाऊ दुकानात. चाल आंघोळ कर, चाल.
जायचं हा पिंक कलरचा आणू.
तुला दुसरा आणू, चाल पहिले जेवण करून घे, चाल.
होय.